राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची घटना अत्यंत दुर्दैवी आहे. यावर सरकारने महाराष्ट्राची जाहीर माफी सुद्धा मागितली. उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा राज्याची माफी मागितली. इतकंच नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा शिवाजी महाराज आणि शिवभक्तांची माफी मागितली. पण अशा गोष्टीतही विरोधकांनी मात्र त्यांचे घाणेरडे राजकारण आणून संपूर्ण घटनेला जातीय आणि धार्मिक द्वेषाचा रंग दिला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पेशव्यांचे वंशज म्हणत काँग्रेसने एक व्हिडिओ पोस्ट केलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी हा व्हिडिओ भर पत्रकार परिषदेत दाखवला. सदर घटनेवर उपमुख्यमंत्र्यांची जात काढून जाती जातीत भांडण लावण्याचं नीच कृत्य या नेत्यांनी केलं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्र करून स्वराज्य उभारलं, त्याच महाराजांच्या राज्यात जाती जातीत विष पेरण्याची महाविकास आघाडीच्या नेत्यांची रीत जुनीच आहे. पण आज अशा गंभीर प्रसंगातही एका अख्ख्या समाजाला बदनाम करायचं गलिच्छ राजकारण करताना महाविकास आघाडीच्या नेत्यांना शरम वाटली पाहिजे. मराठी माणसात जाती जातीवरून आग लावणारे महाविकास आघाडीचे नेते मुघलांचे गोडवे गाताना थकत नाहीत. या प्रसंगातही औरंगजेब आणि मुघलांनी शिवाजी महाराजांचा कधी अपमान केला नाही अशी गरळ संजय राऊतांनी ओकली. छत्रपती संभाजी महाराजांना या औरंगजेबाने हाल हाल करून मारले. शिवाजी महाराजांना आग्र्यात दगाफटका करून मारण्याचा प्रयत्न केला. कित्येक मंदिरं तोडली. मराठी मुलकाचा अभिमान असलेले छत्रपतीचे सिंहासन फोडले आणि संजय राऊत म्हणतात औरंगजेबाने महाराजांचा अपमान केला नाही. या मराठी मातीवर मुघलांनी केलेले अत्याचार मतांसाठी लाचार झालेले संजय राऊत विसरू शकतात, पण महाराष्ट्रातली जनता नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अशी अवहेलना होणं महाराष्ट्रातल्या कुणालाही आवडणार नाही. मात्र अशा घटनेत राजकारण करणं यापेक्षा मोठं दुर्दैव काहीच नाही. प्रत्येक गोष्टीत जात आणि धर्माचं राजकारण करणाऱ्या नाना पटोले आणि संजय राऊत सारख्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना आता तरी लाज वाटली पाहिजे.